पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात उतरताय, कसा नेमका अनुभव आहे तिथं?
बरोबर. आत्ताशी माझी ही सुरुवात आहे, पण शेवट नक्कीच चांगला होणार आहे.
तुम्हाला ज्यावेळेस कळलं की मला निवडणुकीच्या मैदानात उतरायचं आहे त्यावेळेस काय रिॲक्शन होती?
बरोबर. की नाही आता ही संधी आपल्याला मिळाली आहे, त्याचं सोनं आपण शंभर टक्के करायचं आहे.
सासूबाईंनी काय काय मंत्र दिलं आहे?
कुठलीही हवा डोक्यात जाऊन द्यायची नाही. ज्या वेळेस डोक्यात हवा गेली त्यावेळेस आपलं राजकारण संपलं. बरोबर.
इथल्या काय समस्या तुम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत?
मला आपल्या प्रभागाचा विकास करायचा आहे आणि तो मी शंभर टक्के करणार आहे.
खरंच वाटतंय राजकारण एवढं खराब आहे?
राजकारण ही एक संधी आहे स्वतःलाही बदलण्याची आणि आपल्या आजूबाजूला जो परिसर आहे किंवा जो आपल्याला प्रभाग नेमून दिलाय तो प्रभाग सुधरवण्याची.
कारण की चूल आणि मूल सोडल्यानंतर आता हे तिसरं राजकारण सुरू आहे.
भरपूर माझ्या फॅमिलीचा ह्यामध्ये खूप मोठा रोल आहे की ते माझ्या मुलीला बघतायत, त्यामुळे आज मी हे सगळं करू शकते.
Pune महापालिकेची निवडणूक सुरू आहे, प्रचाराचा शुभारंभ देखील झालेला आहे आणि आता नागरिकांना निर्णय घ्यायचा आहे की आपण कोणाला संधी देणार आणि आपलं प्रतिनिधित्व करायला सांगणार. कारण जे पुढं पाच वर्ष काम करणारे नगरसेवक आहेत ते आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करणारे असावेत, हीच प्रत्येकाची धारणा आहे. आणि Pune Local हे आपल्या Pune महापालिकेचा आखाडा या विशेष वेब सिरीजच्या माध्यमातून जे उमेदवार निवडणुकीच्या रणांगणात आहेत त्यांचं नेमकं प्रभागासाठी व्हिजन काय आहे, त्यांनी आजपर्यंत काय कामं केलेली आहेत आणि उद्या जाऊन ते नागरिकांना काय देऊ इच्छितात हे आपण जाणून घेत आहोत. मी सध्या आहे प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये आणि या ठिकाणी एक युवा चेहरा आता निवडणुकीच्या रणांगणात उतरला आहे आणि त्या म्हणजे Rutuja Tejas Gadale घुले. मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की नेमकं त्यांचं व्हिजन काय असणार आहे आणि एक युवा चेहरा म्हणून युवकांसाठी नेमकं त्यांच्या मनामध्ये काय प्लॅन आहेत ते आपण जाणून घेऊया. ताई, Pune लोकलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुमची मला वाटतं पहिलीच निवडणूक आहे, म्हणजे तुमच्या सासूबाई सुनंदा गडाळे हा खूप ज्येष्ठ नगरसेविका राहिलेल्या, मात्र तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात उतरताय, कसा नेमका अनुभव आहे?
हो. हो. नगरसेविका होत्या. बरोबर. अनुभव खूप छान आहे, जबाबदारी खूप मोठी आहे, पण सासूबाईंनी सांगितलंय, नेहमीच आत्तापर्यंत सांगत आल्यात की लोककल्याण, लोकांच्या समस्या नेहमी आपण जाणवून घ्यायचं किंवा जी नाती आहेत जी त्यांनी प्रभागात त्यांच्या वेळेस जी जपली आहेत तीसुद्धा मी अजून पुढे ती घेऊन जाणार आहे, मी सुद्धा ती जपणार आहेत. त्यांनी केली आहेत ती कामं मी सुद्धा करणार आहे. समस्या अडचणी सगळ्या सोडवण्यात येणार आहेत, एवढंच सांगू इच्छिते आता.
म्हणजे सुरुवात झाली आता तिथं,
आत्ताशी माझी ही सुरुवात आहे, पण शेवट नक्कीच चांगला होणार आहे.
आता म्हणजे चांगलं आहे. तुम्ही बी ए इकॉनॉमिक्समध्ये झालेलं आहे.
हो.
इकॉनॉमिक्स म्हणलं की सगळे हिशोब, ताळेबंद सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात.
हिशोब.
आता हे तुम्ही लग्न करून इकडं आलेला आहात, तुम्हाला ज्यावेळेस कळलं की मला निवडणुकीच्या मैदानात उतरायचं आहे त्यावेळेस काय रिॲक्शन होते?
बरोबर. माझी ॲक्च्युली रिॲक्शन, मी न्यूट्रल होते खरं सांगायचं तर, कारण की मी टीचरसुद्धा आहे. म्हणजे बी ए इकॉनॉमिक्सहून माझा टीचर ट्रेनिंगचा कोर्ससुद्धा झाला आहे.
बर.
वर्ष दोन वर्ष मी मुलांना शिकवलंसुद्धा आहे. पण माझी मुलगी लहान असल्यामुळे मला तो जॉब सोडायला लागला आहे, म्हणून मला जॉबचा पण अनुभव आहे. म्हणजे घर राजकारणात असलं तरी मी जॉबसुद्धा केला आहे आणि मी म्हणजे माझा पूर्ण शंभर टक्के त्या जॉबमध्ये दिलेतसुद्धा. तर म्हणजे मी आता ऐकलं जेव्हा की तुला तिकीट मिळालं आहे, तुला उमेदवारी मिळाली आहे, तुला उभं राहायचं आहे, तेव्हाच माझ्या डोक्यात सगळं यायला लागलं की आपण लहानपणापासून, माझं लहानपण इथेच गेलं, रविवार पेठमध्ये आमचा इथे जुना वाडा आहे, तर ते लहानपण माझं इथे गेलं.
बर.
ह्या प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये मी फिरलेली आहे. मग ते माझ्या लगेच डोक्यात यायला लागलं, इथल्या समस्या यायला लागल्या, त्याचं निवारण कसं करायचं हे यायला लागलं.
बर.
पण मी तेव्हाच ठरवलं की नाही, आता ही संधी आपल्याला मिळाली आहे, त्याचं सोनं आपण शंभर टक्के करायचं आहे.
म्हणजे एखाद्याला उमेदवारी भेटली की असं असतं की मी आता माननीय होणार आहे, सभागृहात येणार आहे, थोडंसं डोक्यात हवा जाते, तसं काही झालं नाही?
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही. कारण की माझ्या सासूबाई पण नगरसेविका होत्या, त्यांनीच कधी हे त्यांच्यात आणलं नाही. त्या नेहमी सगळ्यांशी प्रामाणिक राहिल्या, सगळ्यांशी बोलून हसून खेळून त्यांनी आज भरपूर रिलेशन्स मेंटेन केलेत. माझे मिस्टर तेजस गडाळे, त्यांनीसुद्धा प्रत्येक घराघरा जाऊन घराघरात जाऊन ते सगळ्यांना भेटलेले आहेत. त्यांचं नाव, माझ्या सासूबाईंचं नाव ह्याच मला म्हणजे बऱ्यापैकी मदत करतंय प्रभागात फिरायला. आणि मला माझी अशी वैयक्तिक हे द्यावं नाही लागत आहे, अरे हो तू ह्यांची सून असं म्हणूनच मला ओळखलं जात आहे. पण आता मला माझी नवीन एक युवा चेहरा माझा प्रत्येक घराघरात पोचावा असं वाटतं.
सासूबाईंनी काय कानमंत्र दिलाय इथं बाहेर रणांगणात येत असताना?
सासूबाईंनी एकच सांगितलंय, तुम्ही जसं बोलले तसं, कुठलीही हवा डोक्यात जाऊन द्यायची नाही. ज्या वेळेस डोक्यात हवा गेली त्यावेळेस आपलं राजकारण संपलं. नेहमी लोकांशी प्रामाणिक राहायचं, सेवाभावी राहायचं आणि सर्वात मेन पक्षाशी एकनिष्ठ राहायचं, हे सगळ्यात मेन त्यांनी सांगितलंय. लोकांना जोडून ठेव, एकदम ज्येष्ठ असतील, आणि नेहमी त्यांनी मला सांगितलं सगळ्यांचा आदर करायचा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा आदर करायचा, नीट राहायचं, व्यवस्थित राहायचं. कुठल्याही माणसाला आपल्याबद्दल, प्रभागातल्या लोकांना आपल्याबद्दल शंका नाही आली पाहिजे की बापरे आपण ह्यांना मत देतोय तर खरं, पण ह्या आपलं काम करतील का नाही, असं नाही वाटलं पाहिजे. त्यांनी मनापासून आपल्याला मत दिलं पाहिजे, हेच त्यांनी मला सांगत आलं.
विश्वास त्यांच्यामध्ये जागवला पाहिजे.
पूर्ण पूर्ण.
<coughs> आता तुम्ही सांगितलं की तुम्ही टीचर पण आहात आणि आता राजकारण आणि लहान मुलं आहे, मग हे सगळं आता सांभाळताना ह्या प्रचाराच्या सगळ्या गोष्टी करताना तारेवरची कसरत करावी लागते, कारण की चूल आणि मूल सोडल्यानंतर आता हे तिसरं राजकारण सुरू आहे.
हो, भरपूर. बरोबर.
ह्यामध्ये सर्वात सर्वात मोठा हात माझ्या फॅमिलीचा आहे, माझ्या परिवाराचा आहे. आम्ही दहा जणांची आमची जॉईंट फॅमिली आहे आणि माझी आईसुद्धा आहे.
बर. हम्म.
तर माझी आई माझ्या मुलीला खूप छान सांभाळतीये, माझ्या दुसऱ्या मावस सासूबाई त्यासुद्धा तिला खूप छान बघतायत आणि आम्ही काय करतो, येऊन जाऊन करतोय सगळेजणं.
हम्म.
त्यामुळे खूप सपोर्टिव्ह फॅमिली मला आधीपासूनच मिळाली आहे. म्हणजे गडाळे फॅमिली आणि घुले फॅमिली, दोन्ही फॅमिली मला सपोर्टिव्ह मिळाल्यात. माझ्या मेन माझ्या सासूबाई सपोर्टिव्ह मिळाल्यात की त्या मला आज इथे असं सगळ्यांसमोर येऊन देत आहेत, सगळं जे माझ्या मनात आहे ते मला करून देत आहेत. त्यामुळे मी माझ्या फॅमिलीचा ह्यामध्ये खूप मोठा रोल आहे की ते माझ्या मुलीला बघतायत, त्यामुळे आज मी हे सगळं करू शकते.
असं कधी ठरवलं होतं की आपल्याला उद्या जाऊन राजकारणातच उतरायचं आहे?
नाही, मी म्हणजे मला आवड होती, कारण मी बघत आली आहे राजकारण पहिल्यापासून, पण मला ही संधी मिळेल हे असं कधीच वाटलं नव्हतं.
आता तुम्ही सांगितलं की सासूबाईंनी कानमंत्र दिलेला आहे. आता इथं तुम्ही समस्या आयडेंटिफाय करताय सगळ्या, तर तो कानमंत्र ह्या समस्या सोडवण्यासाठी कसा काम येईल?
शंभर टक्के कामाला येणार आहे, कारण की अ, अ, त्यांनी मला पहिले सांगितलं होतं स्वच्छता, तर स्वच्छतेच्या बाबतीत तर सगळं आपलं आपले आमदार अ, त्यांच्या ह्याच्यामधून तर आपण सगळं करणारच आहोत. परत लोकांशी नातं, लोकांशी नातं जागलं तर माझ्याबद्दलचा विश्वास त्यांच्या मनात येणार आहे की नाही बाबा ह्या आपल्यासाठी काम करू शकतात, ते आहे. परत त्यांनी तिसरी गोष्ट सांगितली म्हणजे सगळ्यांचा रिस्पेक्ट लहानांपासून मोठ्यांपर्यंत, तर त्यामुळे अ, आपण अ, ज्येष्ठ नागरिकांचे प्र प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. तर त्यामुळे त्यांचे कानमंत्र मला बऱ्यापैकी प्रत्येक गोष्टीत अ, काम कामी येणार आहेत.
आता हा तुमचा जो भाग आहे, म्हणजे आपण जिथं बसलोय आता की रविवारपेठ नानापेठ, पुण्याचा हार्डकोर भाग ज्याला म्हणतात, जिथून Pune सुरू झालं सगळ्या गोष्टीमधून.
बरोबर. बरोबर.
मात्र जिथं Pune सुरू होतं तिथं अनेक गोष्टी आहेत ज्या समस्या पण आहेत. तुम्ही आता फिरताय प्रचार दरम्यान, इथल्या काय समस्या तुम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत?
बरोबर. समस्या भरपूर आहेत. समस्या आहेत म्हणजे अरुंद रस्ते आहेत, वाहतूक कोंडी तर प्रचंड आहे. मेन म्हणजे आपल्या या भोवरेआळीत तर खूपच वाहतूक कोंडी आहे. मोठे मोठे टेम्पो, ज्या माल उतरवणाऱ्या गाड्या असतात, त्या एवढूसा एक तर तो अरुंद रस्ता आहे, त्यामध्ये त्या येऊन थांबतात. त्यामुळे जे नागरिक जे चालत असतात त्यांना खूप प्रॉब्लेम होतो, थांबून राहावं लागतं. स्व प्रत्येकाला आपापली गडबड असते, पण ह्या ट्रॅफिक कोडीमुळे खूप अडचण झालेली आहे. अरुंद रस्ते असूनसुद्धा खड्डे भरपूर आहेत. म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतील, जे आपले वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी खालीच बघून चालावं लागतंय, अशी कंडिशन आली आहे.
बरं, तुम्ही पालिकेत जाणार आहात आणि खरं तर हे समस्या सोडवण्याचं काम हे नगरसेवकांचंच असणार आहे.
बरोबर. बरोबर.
हे बदलण्यासाठी तुमच्याकडे काय प्लॅन असणार आहे?
पहिली गोष्ट तर आपले आमदार हेमंतभाऊ रासने ह्यांनी खूप छान अभियान सुरू केलं आहे, ते म्हणजे स्वच्छ सुंदर कसबा.
तर त्यामार्फत बऱ्यापैकी आपल्या ह्या ज्या सगळ्या समस्या असणार आहेत ह्याचा निर म्हणजे सॉल्व्ह होणार आहेत. ह्या बऱ्यापैकी समस्या सॉल्व्ह होतील.
हं.
कचऱ्याचा तर प्रॉब्लेम आहेच, परत पाणी पुरवठ्याचा पण आहे प्रॉब्लेम. तर बऱ्यापैकी मला तरी असं वाटतंय की ह्या सोडवण्यात येणार आहेत आता येत्या काळात.
हं. बरं, तुमच्या डोक्यामध्ये नेमका काय प्लॅन आहे?
माझं असं आहे की मी आत्ता जो प्रभाग फिरते तर त्यामध्ये लहान मुलांना, सगळ्यात मेन लहान मुलांना खेळायला क्रीडांगण नाही आहे. तर मला सर्वात मेन त्याच्याकडे पण फोकस द्यायचा आहे की लहान मुलांना क्रीडांगण बनवून ते मेन म्हणजे सुरक्षित पण असलं पाहिजे.
हं. हं.
परत महिला सुरक्षित असल्या पाहिजे, आपल्या प्रभागातला सगळ्या महिला सुरक्षित असल्या पाहिजेत आणि मेन म्हणजे इंडिपेंडंट असल्या पाहिजेत.
हं.
त्यांच्याजवळ स्वतःचे स्वतःचं काहीतरी असलं पाहिजे की नाही बाबा मी हे करते, मी कोणावरही अवलंबून नाही आहे. मी एक स्त्री आहे, मला माहिती आहे की दुसऱ्यांवर अवलंबून राहायला कुठल्या स्त्रीला आवडत नाही.
हं.
म्हणूनच मी हाच निर्णय घेतला आहे आणि मी स्वतः थांबली आहे की मला इंडिपेंडंट व्हायचं आहे, मला आपल्या प्रभागाचा विकास करायचा आहे आणि तो मी शंभर टक्के करणार आहे. परत ज्येष्ठ नागरिकांसाठी पण बऱ्याच गोष्टी आपण करणार आहोत की अरुंद रस्ते मेन म्हणजे ते आपण सॉल्व्ह करणार आहोत, परत खड्ड्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करणार आहोत, पाणी पुरवठा मेन मी आता प्रभाग फिरते तर बऱ्याच ठिकाणी लिफ्टसुद्धा नाही आहे. तर मला हाच प्रश्न पडतो, मी प्रत्येक घराघरात आत्ता जाते तर तिथं प्रत्येक ज्येष्ठ नागरिक असतो, काय काय ऐंशी ते नव्वदमधले असतात. मग मला असं होतं की बापरे आपल्यालाच एवढा त्रास होतोय हे जिने चढायला, तर त्यांना तर किती त्रास होत असेल.
बरोबर आहे.
तर ह्याची सुद्धा सोय मला करावीशी वाटते. काल मी एक प्रभाग फिरले तर तिथे एकदम नाईंटी टू वर्षाच्या आजी होत्या. त्यांना विचारलं, त्यांच्याशी बोलले तर ते फक्त एवढंच म्हणले, बाळा ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी कर. सगळेच जण म्हणतात आम्ही करणार आम्ही करणार, पण कोणीच करत नाहीये. मी त्यांचं नाव पत्ता सगळं लिहून घेतलं आणि जे जे ज्येष्ठ नागरिक दिसले किंवा ज्यांनी ज्यांनी मला मदत मागितली आहे आत्ता जेवढं मी फिरले त्या सगळ्यांचे मी नाव पत्ता घर क्रमांक वगैरे सगळं घेऊन आलेली आहे.
हं. बरं. हं. म्हणजे डायरी मेंटेन करायला आताच सुरू केलं का?
आत्ताच सुरू केली आहे मी, कारण की आपल्याला हे सगळे प्रश्न सॉल्व्ह करायचेत.
<chuckles> हं.
बरोबर, आपल्याला फक्त पदासाठी किंवा एक नाव राहावं म्हणून नगरसेवक नाही व्हायचंय, तर आपल्याला खरंच लोकांच्या समस्या सॉल्व्ह करणार आहे मी, यासाठी मला व्हायचंय.
एक महिला राजकारणात येते म्हणल्यावर महिलांचा विशेष करून खूप अपेक्षा असतात आणि हा जो भाग आहे तो म्हणजे बैठी घरं, सोसायट्या खूप नाही आहेत, म्हणजे असे खूप हा सगळा जुना भाग आहे, बैठी घरं आहेत, महिला तिथं आहेत.
नाही येत.
इथं रोजगाराच्या संधी महिलांना किंवा त्यांना स्वतःच्या पायावर उभं करता कसं येऊ शकतं?
मी आता प्रभाग फिरतीये तर माझ्या बऱ्यापैकी लक्षात आलं आहे काय काय महिला उच्च शिक्षित आहेत, कारण की मी त्यांना विचारते, कारण की आपल्याला लक्षात येतं की ह्या शिकलेल्या दिसत आहेत पण ह्या घरात बसून आहेत. तर मी प्रत्येकाला विचारते काय काय मावशी किंवा काय ताई तुम्ही काय काम करता कसं, तर बऱ्यापैकी जणांचे आहेत ना शिक्षण भरपूर झालेत तरी त्या घरात बसल्यात. आणि एक आपल्यावर खूप चांगली हे आहे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची की त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे.
हं.
त्यामुळे निम्म्या तरी महिला ज्या आहेत, निम्म्या नाही सगळ्याच महिला ज्या आहेत, म्हणजे सगळ्यांकडेच ते लाडकी बहीण योजने सगळे लाभ घेतात, मी तेही विचारून झालं सगळ्यांचं, तर त्यामुळे बऱ्यापैकी जणी इंडिपेंडंट झालेले आहेत. पण मला असं वाटतं त्यांनी अजून इंडिपेंडंट व्हावं, कारण की उच्च शिक्षण असून सुद्धा त्या घरात आहेत.
हं.
तर त्यांना मला नक्कीच प्रत्येक गोष्टीत संधी द्यायची आहे, एखादा त्यांना छोटा व्यवसाय काढून किंवा त्यांना नोकरी लावून, ज्या शिक्षित आहेत त्यांना किंवा ज्या कमी शिकलेल्या आहेत त्यांना ॲटलिस्ट म्हणजे तेवढं तरी प्रत्येक महिलेमध्ये असतं की ती एक व्यवसाय कुर स सुरू करू शकते. जसं मला आता राजकारणाचं काहीच हे नव्हतं, पण ह्यात मी आले तर मला सगळ्या गोष्टी समजायला लागल्या. तर ती एक ती स्त्रीमध्ये देवाची देणगीच म्हणेन मी की स्त्री ज्यात उतरेल त्यात ती शंभर टक्के निभवतेच म्हणून.
हं. खरं तर स्त्रीच एक गाडा, ते घराचा असो किंवा राजकारणात पण ते यशस्वी करू शकते हे आपण पाहिलेलं आहे.
बरोबर.
आता दुसरा प्रश्न हे आहे की युवकांचा, तुम्ही स्वतः युवक आहात आणि ज्यावेळेस राजकारण येतं त्यावेळेस प्रत्येकाचं असं मला राजकारण नको, म्हणजे राजकारण म्हणलं की आजकाल असं झालं की आम्हाला राजकारण नको. खरंच वाटतंय राजकारण एवढं खराब आहे?
नाही नाही नाही, राजकारण अजिबात खराब नाही आहे. उलट राजकारणामार्फत आपल्याला प्रत्येकाची समस्या सोडवण्याची संधी मिळते. घराघरात जाऊन जाता येतं आपल्याला प्रत्येकाला. आपल्या प्रभागात किती जणं आहेत, काय आहे, हे आपण घरी बसून नाही सांगू शकत. आपल्या समस्या काय आहेत, लोकांच्या समस्या काय आहेत हे आपल्याला समजतं. त्यामुळे मला नाही वाटत राजकारण असं आहे जसं लोकं बोलतात. राजकारण ही एक संधी आहे स्वतःलाही बदलण्याची आणि आपल्या आजूबाजूला जो परिसर आहे किंवा जो आपल्याला प्रभाग नेमून दिलाय तो प्रभाग सुधरवण्याची. त्यामुळे राजकारण हे चांगलं आहे आणि एक ही संधी आहे.
ती तुम्ही कशी वापरताय ते तुमच्यावर डिपेंड आहे सगळं.
हो, ती आपल्या आपल्यावर डिपेंड आहे.
<laughs> आता युवकांचा प्रश्न आल्यानंतर आपण आधी बोलताना म्हणलं की इथं बेरोजगारी युवक आहेत, म्हणजे जसं महिलांचा प्रश्न आहे तसं युवकांचा देखील येतो की आणि एखादा युवक घरी बसला तर त्याची पूर्ण फॅमिली सफर करते, तर ते कसं सोडवलं जाऊ शकतं?
सफर कर. अ, कामगार मेळावा वगैरे घेऊन आपण ते करणार आहोत. आहे माझ्या ह्याच्यात की एकदा आहे इलेक्शनचा हा जो प्रवास आहे ते झाला की तो मी प्रभागात जाऊन नाही का जे जे बेरोजगार जे आहेत, म्हणजे जसं मी महिला आधी की महिलांचं मी नाव वगैरे हे केलं आहे, तसं कामगार मेळाव्यातनं आपण त्यांना ती संधी देणार आहे की प्रत्येक जो पुरुष आहे तो प्रत्येक ठिकाणी पोचला पाहिजे. व्यवसाय म्हणा किंवा नोकरी म्हणा, प्रत्येक गोष्ट केली जाणार आहे त्यांच्यासाठी. पण फक्त एवढं सांगू इच्छिते की त्यांचं शिक्षण हे वाया नाही जाऊन देणार मी, कारण की शिक्षण ही खूप मोठी ताकद आहे आपल्याकडे.
शिक्षण हे वाघिणीचं दूध म्हणलं जातं खरं तर.
हो.
<coughs> आता येतं की थोडासा वेगळा प्रश्न आहे, मात्र इथं श नोकरी नसल्यामुळं आणि शिक्षणाच्या अभावामुळं काही तरुण दुसऱ्या मार्गाला जातात, म्हणजे गुन्हेगारीकडे वळतात किंवा काय, ह्याच्यापासून कसं परावृत्त केलं जाऊ शकतं?
बरोबर. गुन्हेगारीपासून प्रवृत्त करायचं म्हणलं तर त्यांना व्यवसाय किंवा नोकरी हे करून देणं. जर ते त्यांच्या ह्याला लागले, कामाला लागले किंवा व्यवसायाला लागले तर गुन्हेगारी गुन्हेगारी कधी केली जाते? जेव्हा माणसाकडे काम नसतं किंवा माणसाकडे शिक्षण नसतं. हे सर्वात मेन आहे त्याचं. जर जेवढा माणूस शिक्षण घेतो तेवढाच तो सुशिक्षित होत जातो.
बरोबर.
आणि गुन्हेगारी ही प्रत्येकालाच असं नाही वाटत की आपण गुन्हेगारीत जावं. तो एक हे असतो की शिक्षणच नाही आहे, त्या माणसाकडे काय कामच नाही आहे, म्हणून तो त्या वेला जातो. जर त्याच्याकडे व्यवसाय असेल किंवा स्वतःचं काही ना काहीतरी असेल, त्याच्याकडे स्वतःचे दहा पैसे का होईना असतील, तर तो गुन्हेगारीला जाणारच नाही, असं मला वाटतं.
आता हा भाग जो आहे बोरी आळी, हे तुमचं पूर्ण रविवार पेठ, नानापेठ, इथे सगळ्यात मोठी समस्या आहे ट्रॅफिकची. म्हणजे फक्त तुमच्याच भागातले लोक नाही तर पूर्ण Pune भारत शहरातून इथं लोक येतात, किंबहुना महाराष्ट्रातून खरेदी करायला येणारे इथं लोकांची संख्या जास्त आहे.
बरोबर.
ही ट्रॅफिकची समस्या कशी सोडवली जाऊ शकते?
ट्रॅफिकची समस्या म्हणजे जे हे अरुंद रस्ते आहेत ते बऱ्यापैकी मोठे करून, मी आता फिरते तर मी मला लक्षात येत आहे.
स्कोप वाटतोय मोठे रस्ते मोठे करायला?
नाही, स्कोप तर अजिबात वाटत नाही आहे, पण जे करू शकतोय ते म्हणजे जे फुटपाथवर वगैरे बसलेले आहेत लोक विक्रीसाठी, अतिक्रमणवाले, त्यांना आपण थोडंसं समजून किंवा त्यांना काहीतरी दुसरीकडे त्यांची व्यवस्था करून जो थोडा तरी आपल्याला स्पेस मिळेल तो आपल्याला वाढवता येणार आहे.
अतिक्रमण हम्म. हम्म. म्हणजे त्या माध्यमातून होऊ शकतं.
होऊ शकतं. किंवा आता आता मेट्रो झाली, आता मेट्रो आपल्या इथे पॉसिबल नाही आहे.
हम्म.
मेट्रो हे शिवाजीनगर वगैरे हे जे मोठे मोठे रस्ते आहेत तिथे पॉसिबल नाही, पण आपण हे असंच करू शकतो, जे अतिक्रमणवाले वगैरे आहेत त्यांना दुसरीकडे शिफ्ट करून वगैरे आपण रस्ते आपले मोठे करू शकतो.
म्हणजे त्यांना समजावून करून सगळ्या गोष्टी सोडव.
समजावूनच करून करू शकतो, कारण की त्यांचासुद्धा पोटापाण्याचा प्रश्न असतो. त्यांना आपण असं नाही म्हणू शकत की हे तुम्ही बंद करा, उठा. फक्त त्यांची सोय दुसरीकडे कुठेतरी करूयात असं मला वाटतं.
सगळा प्रवास झाला, समजा नागरिकांनी तुम्हाला आशीर्वाद दिला आणि महापालिकेत जायची संधी दिली, तर अशा कुठल्या गोष्टी आहेत, पाच आयडेंटिफाय गोष्टी आहेत की ज्या मला पहिला सोडवायच्या आहेत?
पहिला म्हणजे प्रभागात जे बघतीये ते म्हणजे हेच अरुंद रस्ते, हा तर सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे प्रभागातला. त्यानंतर वाहतूक कोडी, अरुंद रस्त्यामुळेच वाहतूक कोडी होतीये. त्यानंतर पाणी पुरवठ्याचा प्रॉब्लेम.
पाणी पुरवठा कुठे कुठे आहे, काय काय ठिकाणी तर पाणी वाया जात आहे अक्षरशः. मी फिरताना पण नळ बंद करत आली आहे काय काय ठिकाणी, हां, कारण की मला पाणी वाया घालवलेलं अजिबात आवडत नाही.
अच्छा.
परत काय काय ठिकाणी पाणी येतं आहे पण कमी प्रेशरनी येतं आहे पाणी, काय काय ठिकाणी खूप पाणी येतं आहे पण खूप कमी कालावधीत येतं आहे. म्हणजे त्या ठिकाणी महिलांना सगळं सोडून पहिले ते तांबे काय हांडे वगैरे घेऊन तिथं थांबायला लागतात, लहान लहान मुलांना घेऊन ते थांबतात तिथं, की ते खूप म्हणजे हे वाटतं की नाही बाबा असं नाही राहायला पाहिजे, चोवीस तास पाणी आलं पाहिजे, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे, कारण की पाणी हे जीवन आहे, प्रत्येकालाच पाणी लागतं. त्यामुळे तो एक प्रश्न आहे. परत तिसरा म्हणजे कचरा, भरपूर कचरा. एकतर आपल्या इथं व्यापारी मंडळ भरपूर आहे, छोटे मोठे विक्रेते आहेत, त्यामुळे ते प्लॅस्टिक घे, प्लॅस्टिक इकडे टाक तिकडे टाक, म्हणजे एकदा आली होती राबवण्यात हे नो प्लॅस्टिक वगैरे, पण ती काय पुढे लोकांनी कंटिन्यू नाही केली, त्यामुळे आपण बघतोच इकडे तिकडे प्लॅस्टिक वगैरे ते. त्यानंतर चौथी म्हणजे असं येतं की प्रत्येकाला रोजगार मिळाला पाहिजे, प्रत्येकाला रोजगार मिळून प्रत्येकजण इंडिपेंडंट झालं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. महिलांची सुरक्षा ही सर्वात मेन आहे. महिला आपल्या प्रभागातल्या, आपल्याच प्रभागातल्या नाही, पूर्ण Pune शहरात महिला सुरक्षित पाहिजे, कारण की आपण खूप गोष्टी ऐकतोय सगळ्या, लहान मुलींपासून ते मोठ्या महिलांपर्यंत सगळ्या सुरक्षित पाहिजे. तर त्याची व्यवस्थापना कशी होईल हे मी बघणार आहे. आणि पाचवा म्हणजे प्रत्येक म्हणजे स्कूल्समध्ये वगैरे पण जाते, तर स्कूल्स मला म्हणजे मी टीचर स्वतः असल्यामुळे एक स्कूलशी माझं वेगळं नातं आहे. तर स्कूलमध्ये जाते तर तिथेसुद्धा पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, मुलांचे जे बाथरूम वगैरे आहेत ते सुद्धा घाण आहेत, तर इन्फेक्शन्स होण्याचे चान्सेस असतात किंवा मुलं आजारी पडण्याचे चान्सेस असतात. तर हे मला काही होऊन द्यायचं नाही. एक स्वतः टीचर, एक जबाबदार टीचर असण्याच्या नाती आत्ता मी ह्याच्यात आली आहे, पण सर्वात पहिले माझा जॉब हा टीचर आहे, तर तो मी कधीच विसरू शकणार नाही. तर शाळेंसाठी मला भरपूर काहीतरी करायचे आहेत. म्हणजे शाळेचे ग्राउंड असतील ते स्वच्छ पाहिजेत, शाळा स्वच्छ पाहिजे, शाळेतले कर्मचारी जे सर्वात मेन मोठा रोल प्ले करतात सगळं स्वच्छ ठेवण्यामध्ये त्यांना, शाळेतले जे टीचर्स असतील त्यांना, हे सगळं व्यवस्थित सगळं मिळालं पाहिजे, ह्याच्याकडे मी लक्ष देणार आहे.
ताई, शेवटचा प्रश्न, तुम्ही आत्ता सगळ्या प्रभागात फिरताय, म्हणजे आत्ताच तुम्ही पदयात्रेवरूनच आलेला आहात, काय नागरिकांचा किती रिस्पॉन्स वाटतंय आणि काय नेमकं ते बोलतायत तुमच्याशी?
हो, नाही, नागरिकांचा खूप छान रिस्पॉन्स येतोय, खूप छान. म्हणजे मी नवीन आहे, मी कम्प्लिटली नवीन आहे, माझा चेहरा आत्तापर्यंत आपल्या प्रभागात नव्हता म्हणजे हे झाला, पण प्रत्येकजण रिस्पेक्टफुलीच बोलतोय, प्रत्येकजण म्हणणार नाही नाही तुम्हीच, नाही नाही तुम्हीच, तर कुठेतरी अशी खूप पॉझिटिव्ह वाईब्स येते. पण ही पण मी डोक्यात हे नाही घेते की नाही बाबा असं नाही की हां बाबा चला आपणच, नाही.
कुठे सगळ्या ठिकाणी सगळं फिफ्टी फिफ्टी असतं, पण रिस्पॉन्स खूप छान देत आहेत सगळे, म्हणजे सगळेच. आणि बी जे पी हा पक्षच असा आहे की ज्यांनी आतापर्यंत विकास केला आहे, विकासाची कामं करत आलेत, त्यामुळे सगळेच लोक हंड्रेड पर्सेंट आहेत बी जे पीकडून.
ताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमच्या एवढ्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ दिला आणि आमच्याशी एवढ्या गप्पा मारल्याबद्दल. तर ह्या होत्या Rutuja Gadale, ज्या प्रभाग क्रमांक तेवीसमधून महापालिकेच्या रणांगणात आहेत. आणि आपण पाहिलं, मला सुरुवातीला असं वाटलं होतं की त्या बोलतील का नाही, मात्र त्या एवढ्या सगळं बोललेलं आहेत की एक युवा नेता कसा असला पाहिजे, युवकांचं प्रतिनिधित्व करणारी व्यक्ती कशी असली पाहिजे हे त्यांना बोलल्यानंतर समजतं. तर आपण इथंच थांबूयात आता. हा व्हिडिओ तुम्ही आमच्या कुठल्याही प्लॅटफॉर्म पाहत असाल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन पाहुण्यासह. धन्यवाद.